नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी बॉक्स स्टाईलमध्ये एक हँडबॅग शिकवणार आहे. आतमध्ये म्हणजे भरपूर अशी जागा आहे आणि मी बाहेरच्या बाजूला दोन कप्पे बनवले आहेत. आता मी त्यासाठी कॅनव्हासवर माप का घालून घेणार आहे पहिल्यांदा आणि मग आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तसं मी कॅनव्हास घेतलेला आहे. आता त्या कॅनव्हासचं माप सांगते मी तुम्हाला. नका, त्याचं माप आहे तेवीस इंच बाय अठरा इंच, तेवीस बाय अठरा इंचाचं आहे. आता हे तेवीस इंच आहे ना, तिथून आपण अशी घडी घालणार आहोत आणि असं वरच्या बाजूने परत अजून एक घडी घालणार आहोत. अशा दोन घड्या आपण ह्या कॅनव्हासच्या घालून घेणार आहोत. ठीक आहे, हो का. आता हे जे ओपन राहतात ना जो भाग, तिथे आपण माप टाकणार आहोत बरं का. हे बघा, आता इथून आहे ना मी तीन इंच घेतलेलं आहे आणि इकडनं पण तीन इंच असं घेतलेलं आहे. तीन बाय तीन इंचाचं इथे चौकोन घेतलेला आहे आणि असंच हे तीन तीन इंचाचं पुढे मी मार्क करून घेतलेलं आहे. तर जे असं म्हणजे वरचा जो भाग आहे ना तो आप म्हणजे आपण लाईन मारली ना पेनाने मी जे आखले ते आपल्याला कापून घ्यायचं आहे. ठीक आहे का. पहिले हे आपण कॅनव्हासवर कापून घेणार आहोत आणि मग नंतर त्याला मेन कापड शिवणार आहोत. आता असं हे आपण कापून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता आहे ना आपला हा का अशा पद्धतीने हा पीस तयार होतो. आता कापडावर कापले की कसं जरासं म्हणजे कापड सुळसुळ कधी हे असतं ना, त्याच्यामुळे नीट मेजर हे येत नाही, त्याच्यामुळे मी कॅनव्हासवर पहिलं कापून घेतले. आता वरच्या बाजूने मेन कापड आणि खालच्या बाजूने अस्तरनी चारी बाजूने ह्याला शिवून घेणार आहोत आपण पहिले. आता अशा पद्धतीने मी हे शिवून घेतले. खालच्या बाजूने अस्तर लावलेलं आहे. जर तुमच्याकडे कॅनव्हास नसेल तर तुम्ही गव्हाच्या पोत्याचा वगैरे किंवा जर समजा रबर शीट असेल तर रबर शीटचा वगैरे पण उपयोग करू शकता. आता मी इथं बाहेरच्या बाजूला कप्पे बनवणार आहेत. आता त्याच्यासाठी मी इथं दोन इंचावर मार्किंग केले. आता मी दोन्ही बाजूला पण कप्पे बनवणार आहे बरं का. जर तुम्हाला एकाच बाजूला बनवायचं असेल तर तुम्ही एकाच बाजूला बनवा, पण मला दोन बाजूला बनवायचे, त्याच्यामुळे मी दोन्ही साईडला ह्याला पॉकेट बनवणार आहे. तशीच सरळ लाईन कापून घ्यायची, म्हणजे आपलं वाकडं तिकडं होणार, म्हणजे तिरकी ला कापलं जाणार नाही. अशा पद्धतीने हे कापून घ्यायचं आहे.
आणि इथे अशी चेन लावायची आहे. चेन लावल्यानंतर वरनं दाब शिलाई पण मारायची आहे. आता चेन लावून झालं की खालच्या बाजूने त्याला अस्तर लावायचं आहे. आता हे अशी चेन लावायची आणि अस्तर कुठपर्यंत लावायचं बघा, हे का इथपर्यंत आपण जे तीन इंचाचं कापून घेतले ना तिथपर्यंतच अस्तर लावू लावायचं आहे. असं मी दोन्ही बाजूला करणार आहे. तुम्हाला एकाच बाजूला जर कप्पा करायचा असेल तर तुम्ही एकाच बाजूला करा. चला तर मग आपण कप्पे शिवून घेऊया. बघा आता इथे मी हा एक कप्पा आणि हा एक कप्पा असे दोन बाहेरचे दोन कप्पे माझे तयार झाले आहेत. आतल्या बाजूला मी अस्तरसुद्धा लावलेला आहे. आपण ह्याला हँड हे लावू, बंद लावूया. आता बंदाचं माप सांगते मी तुम्हाला. बघा हे आहे तेवीस इंच, तेवीस बाय एक इंचाचा आपण असे दोन बंद घेतलेले आहेत. आता ते काय करायचं आहे बघा, इकडनं ना आपण तीन इंचावर मार्किंग करणार आहोत. इथून तीन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि त्या बाजूने सुद्धा तीन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि मग बंद लावून घेणार आहोत तिथे दोन्ही बाजूला. हा का अशा पद्धतीने दोन्ही साईडला आपण बंद लावून घेणार आहोत. ठीक आहे, चला तर मग आपण बंद शिवून घेऊया. हो का, आता माझे बंद शिवून झालेले आहेत. आता आपल्याला वरची मेन चेन लावायची, म्हणजे मेन कप्पा आपल्याला बनवायचा आहे. आता त्यासाठी काय करायचं बघा, हो का, आता आपण हे तीन इंचाचं कटिंग केलं होतं ना, म्हणजे कोपरे तीन इंचाचे आपण कापले होते. हो का, हे तीन इंचाचं आहे, त्याच्यामुळे इकडे पण तीन इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ह्या बाजूला पण तीन इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथून ते इथपर्यंत, म्हणजे त्या बाजूने ते इथपर्यंत असं मोजून घ्यायचं आपल्याला टेपने. बघा किती येते, तेवीस इंच येते बरं का. ठीक आहे, इथपर्यंत तेवीस इंच आलेले माझं. आता मी काय केलंय, सहा बाय तेवीस इंचाची एक कापडाची पट्टी शिवून घेतलेली आहे. बघा, त्याच्या आतमध्ये पण मी कॅनव्हास लावले आणि खालच्या बाजूने अस्तरनी चारी बाजूने शिवले. तुम्हाला माप परत एकदा सांगते, तेवीस इंच बाय सहा इंच. ठीक आहे, आता आपण ह्याची ना चारी बाजूने म्हणजे हे मी शिवून घेतलं, तर ह्याची बरोबर मधोमध घडी घालायची आहे. बरोबर मधोमध घ्यायची बरं का घडी.
आणि तिथे परत पट्टीने आपण एक लाईन मारून घ्यायची आहे, म्हणजे आपली लाईन म्हणजे कापताना कापड वाकडे तिकडे होणार नाही. आणि जिथे लाईन मारली ना तिथे आपण कापून घेणार आहोत. खूप सुंदर अशी ही बॅग आहे. तुम्ही बाहेर कुठे जाणार फिरायला वगैरे जायचं असेल तर तुम्ही हँडबॅग म्हणून ही यूज करू शकता, किंवा पार्टीला वगैरे जायचं असेल तरीसुद्धा तुम्ही हे ही बॅग वापरू शकता. आणि बनवायला पण खूप सोपी आहे बरं का, आणि पटकन होणारी आहे, म्हणजे ह्याला काही वेळ वगैरे लागत नाही. मोठ्या साईजमध्ये पण तुम्ही बनवू शकता. बघा आता असे हे कापून घेतले. आता इथे मी चेन घेतली आहे आणि चेनमध्ये मी दोन रन रनर घातले आहेत. आता अशी चेन लावायची आणि चेन शिवल्यावर परत वरच्या बाजूने दाब शिलाई पण मारायची, म्हणजे आपली चेन खालच्या बाजूने धागे दिसणार नाही. अशा पद्धतीने मी शिवून घेतलेली आहे चेन आणि वरच्या बाजूने दाब शिलाई पण मारलेली आहे बरं का. आणि दोन र रनर त्याच्यामध्ये घातलेले आहेत. आता दाब शिलाई मारल्यामुळे धागे दिसत नाही अजिबात. आता ही पट्टी आहे ना कशी लावायची ते बघा नीट. आता आपण ही पट्टी जे हे जे आपले सहा इंचाचं मार्किंग आहे ना, हो का, इथे हे शिवून घ्यायची आहे आणि एक बाजू इथे शिवून घ्यायची आहे. आणि शिवून झाल्यावर लगेच ह्याला पायपिंग करायची, कारण की नंतर पायपिंग करता येत नाही, जर असं म्हणजे करता येते पण जरा अवघड जातं, त्याच्यामुळं आधी पायपिंग करायचं. आता पायपिंग करून झाल्यावर हे असं पूर्ण ह्याला शिवून घ्यायचं आहे. का आणि ते पण शिवून झाल्यावर तिथे पण पायपिंग करून घ्यायची आहे. आता असं माझ्या शिवून झालेलं आहे आणि मी पायपिंग पण केले बघा. पायपिंग केल्यामुळे एकदम सुंदर असं दिसतं, म्हणजे धागे दिसत नाही आतमध्ये, बॅग आपली एकदम व्यवस्थित दिसते हे बघा. चला तर मग आपण बॅग आपण सरळ करूया काय. खूप सुरेख अशी ही बॅग बनते, तुम्हाला ही बॅग नक्कीच आवडेल बरं का. आणि मी कापडाचा एक पीसच ह्याच्यामध्ये म्हणजे फक्त एक सिंगल पीसचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने आपली ही बॅग तयार झाली आहे. कशी वाटली बॅग मग, आवडली ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच सुंदर सुंदर व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. धन्यवाद.